पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हटवण्याचं काम पैठण नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं सुरू केलंय. पुतळा परिसर सुशोभीकरण कामासाठी हा पुतळा तात्पुरता हलवण्यात येत आहे.
पुतळा सुरक्षित ठिकाणी राहावा यासाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं पैठण नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग 2 महिन्यांपासून परेशान होते. शेवटी तहसीलदार महेश सावंत आणि नगर परिषद मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांनी प्रयत्न करून पैठण संत ज्ञानेश्वर उद्यान परिसरातील बाळासाहेब पाटील पुरातन वस्तू संग्रहालय येथे ठेवण्याचे निश्चित झाल्यानंतर मंगळवारी पुतळा हटवण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. पैठण शहराच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. पुतळा परिसराचं सुशोभीकरण कामासाठी पैठण आपेगाव विकास प्राधिकरण अंतर्गत 50 लाखांचा निधी मंजूर झाला असून या कामाचं उद्घाटन 2 महिन्यांपूर्वी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्यानंतर आज मंगळवार रोजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सोमनाथ जाधव, पोलीस उपविभागीय अधिकारी स्वप्नील राठोड, नगरसेवक तुषार पाटील, ईश्वर दगडे, गणेश पवार, अजित पगारे, भूषण कावसनकर, कपिल पहलवान, नामदेव खरात, अभियंता सचिन वाघमारे, भारत लांडगे, आतिश मापारी, अमोल भागवत, विशाल पोहेकर, एकनाथ काळे यांच्या उपस्थितीत या कामाला सुरुवात करण्यात आली.